कवितेचं नाव आहे प्रेमाची चाहूल. माझ्या घरावर, माझ्या घरावर चांदण्याचा पहारा, चंद्राचा प्रकाश आज झाला गोरा. येणार तू, येणार तू अशी वाट पाहत, गेली हरवून स्वप्नात रात. झाडांनाही हळूच कळले काही, झाडांनाही हळूच कळले काही, कान टवकारून ते पाहत राहती. काजवे लखलखती जोमाने, काजवे लखलखती जोमाने, जणू सांगत होते तुझ्या येण्याचे तराणे. पायवाट दिसे सजलेली, पायवाट दिसे सजलेली, चाहूल तुझी जणू ओळखलेली. वारा खट्याळ पसरवी सुगंध, वारा खट्याळ पसरवी सुगंध, तुझ्या येण्याचा घेऊन संदेश. फुलेही फुलले भल्या पहाटे, फुलेही फुलली भल्या पहाटे, रूप तुझे बघून साजरे. अंधारही झाला बोलका, अंधारही झाला बोलका, कोणती परी आली दारी आता. तुझ्या प्रीतीचा गंध दरवळतो हळुवार, तुझ्या प्रीतीचा गंध दरवळतो हळुवार, जणू सृष्टीही साक्षीदार होते वारंवार. चंद्रही मिश्किलपणे हसतो आज, चंद्रही मिश्किलपणे हसतो आज, माझ्या मनाशी खेळून खास. मनात उरला एकच विचार, मनात उरला एकच विचार, निसर्गाचा पहारा कडक आज, तुझ्या येण्याचा परिणाम कसा, तुझ्या येण्याचा परिणाम कसा, केली त्याने जादू खास, केली त्याने जादू खास.